एकलव्य संघटनेचा, एकलव्य संघटनेचा. ढवळे साहेब तुम आगे बढ़ो, ढवळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
कापडणे गावातील आदिवासी भिल्ल समाज नागरी सुविधांपासून वंचित असून त्यांना तात्काळ नागरी सुविधा पुरवा अशा प्रकारची मागणी करत एकलव्य संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. नागरी सुविधा लवकर न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील संघटनेनं दिलाय. गेल्या अनेक वर्षांपासून कापडणे गावात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. मात्र अद्यापपर्यंत आदिवासी समाजाच्या वस्तीपर्यंत शासनाच्या कोणत्याही योजना पोहोचल्या नाहीयेत. रस्ते, गटार, वीज, घरकुल, रेशन कार्ड यांसह विविध प्रकारच्या नागरी सुविधांपासून आदिवासी समाज वंचित आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी आदिवासी समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं एकलव्य संघटनेनं पुढाकार घेत आदिवासी समाजाला नागरी सुविधा पुरवण्याची मागणी केली आहे.
नेता मयुरी सोनवणे, मा उत्तर महाराष्ट्र उपनेता अध्यक्ष. अ, आमच्या मागण्या आहे की अ, माननीय शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशानुसार आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. कापडणे गावाच्या व नरहर गावाच्या महिलांना घरकुल नाही, प प्यायला पाणी नाही, अ, गावात लाईट नाही, पूर्ण महिला झोपडपट्टीत राहतात आणि कोट्यवधी रुपयाची निधी मिळते, त्या निधी आदिवासींना आदिवासींपर्यंत पोचत नाही. ही अ, कलेक्टर साहेबांनी चौकशी करावे, नाहीतर पंधरा दिवसात येणाऱ्या पंधरा दिवसात आम्ही बिडार आंदोलन कलेक्टर.
यावेळी आदिवासी समाजाच्या महिला आणि संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.